नमस्कार, मी तुम्हाला भगवदगीता ऐकवत आहे. बघा, श्लोक हा दोन ओळीचाच असतो, पण प्रत्येक वेळी असं होत नाही की त्याचं तात्पर्य हा मोठाच असेल. श्लोकानंतर त्याचा अर्थ आणि अर्थानंतर तात्पर्य हे एकमेकावर अवलंबून आहे. गीतेचा सार त्याच्याशिवाय कसा कळेल? त्यासाठी काही श्लोकांना हा अर्थच नाही, तर काही श्लोकांचा अर्थ हा थोडासा आहे. म्हणून जे श्लोक छोटे येतील किंवा त्यांचं तात्पर्य छोटे येईल त्या श्लोकांना आपण एकापेक्षा अधिक ऐकूयात, जेणेकरून आपला जो व्हिडिओ टाईम आहे तो जास्त होईल. भगवदगीता अर्जुन विषादयोग, त्यातील श्लोक क्रमांक 3. पश्येता पांडुपुत्रानमाचार्य महतीं चमुम व्यूढा द्रुपदपुत्रेण तव शिष्णेव धीमता. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. तात्पर्य, राजधुरंधर दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्याचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला द्रोणाचार्याचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांना त्याची पूर्ण जाणीव होती, तरीसुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्यांनी आपल्याकडील सैनिकी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपविण्यात आलेल्या द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच संकोच केला नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये धृष्टद्युम्नाने पांडवाची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्याकडून प्राप्त झालेल्या कलेनुसारच पांडवसेनाची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्या प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक लक्षात आणून दिली. त्यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्याचे प्रिय शिष्य असल्यामुळे पांडवाविरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा पक्षपात करू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारच्या सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो, असेही दुर्योधनाने सूचित केले होते. श्लोक क्रमांक 4. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयोधानो विराटच्च द्रुपदच्च महारथः.
येथे या सैन्यामध्येही येथे भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेसुद्धा आहेत. तात्पर्य, द्रोणाचार्यांच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता, तरी भय वाटण्यासारखे इतरही योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो, कारण त्यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या इतकाच शक्तिशाली होता. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती आणि म्हणून त्याने इतरांची तुलना त्यांच्याशी केली. श्लोक क्रमांक 5. धृष्टकेतुश्चेकिताना काशीराजश्च वीर्यवान पुरुजित्कुंतिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. या सैन्यामध्ये श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे योद्धे आहेत. श्लोक क्रमांक 6. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा. येथे म्हणजे या सैन्यामध्ये येथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. श्लोक क्रमांक 7. अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं ताम्रब्रवीमि ते. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहितीकरता माझ्या सेनेचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. श्लोक क्रमांक 8. भवान भीष्माश्च कर्णश्च कृपाश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिस्तथैव च.
येथे तुम्ही स्वतः, भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रव नावाचा सोमदत्तपुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. तात्पर्य, दुर्योधनाने असामान्य अशा मोठ्या योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. विकर्ण दुर्योधनाचा भाऊ आहे, अश्वत्थामा द्रोणाचार्याचा पुत्र आहे आणि सोमदत्ती किंवा भूरिश्रव बहलिकांचा राजपुत्र आहे. कर्ण अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वीच कुंतीच्या पोटी जन्माला आला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणींचा द्रोणाचार्यांशी विवाह झाला होता. श्लोक क्रमांक 9. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविता नानाशस्त्रप्रहारणा सर्वे युद्धविशारदा. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. तात्पर्य, जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यांच्यासारख्या इतर योद्ध्याविषयी सांगावयाचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तत्पर होते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळालेल्या कुरुक्षेत्राच्या भूमीवरील या सर्वांचा मृत्यू अटळ होता. वर सांगितल्याप्रमाणे आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाशी पूर्ण विश्वास होता.